असंही खरं.
या खाई असतं.
बघा, जुने मित्र भेटलेत. हे बघा.
गणपती माका होते यावर्षी.
होय, आपल्या भाषेतच बोलतात.
अरे जाऊ का आता?
सांगितली काय नाही.
गणपती इथून कुठे हल्लोच नाही.
आजाचा काय ठोकत नाही रे तुम्ही तर काय.
गणपती.
हा, देतो लगेच.
ह्याका घे.
घरी ये.
ह्याका घे बाबा.
बाबाकडे गेलो गो. येतोय, घरी येतोय. वाडीचं बुकिंग आता येतोय घरात. मग चला चाल्या.
इथे हल्लोच नाही.
तुमचे बंद झाले, तुमचे नाही मिळणार.
हा?
तुमचे बंद केले, बंद केले सगळं.
होय, धाट टाकतात ना, अलाउड नाही. सुमडीत सुमडीत कापतात.
घरपोच सेवा नाही करत.
हो, मग हे आहेत ना, हे जंगली हे फळ आहे.
घेऊन बसायचे.
एसटी बघा, तुफान गर्दी एसटीला.
आता कधी बनवणार तू हे?
नाही नाही, बनव.
पापलेट झालेले आहेत.
आज जातोय मग.
थांबव मध्ये किती आता.
ये मुंबई ये, पोरगीकडे येते तेव्हा ये. मग तुका मी तेव्हा सांगते मला तू मालाडला आहे ना तेव्हा मला फोन कर, आहे की नाही? फोन तुला नंबर मागच्या वेळी दिलेला आहे. तू ये आणि मला सांग.
फोन नसलं तरी विलासाकडे सगळा.
विलास दादा माझा
विलास सांगतो बाबा, खरं होणार मग रिक्षे.
तू माझ्या विलासला घेऊन माझ्याकडे
आधी दादाकडे जाय ना.
मी याला मागे पण सांगितलं, पोरीकडे येईल ना की माझ्याकडे ये.
डेकोरेशन करायला काका, अजून आमचे ते हे काढायचे सगळं, ते वरचे पडदे पडदे काढायचे, खूप घाई लागली.
हो, ते नंतर काढणार आहेत. अजून काय काढ
चाललो आहोत. 7 दिवस आम्ही गणपतीची सेवा केलेली आहे आणि आम्हाला खूप बरं वाटलंय. तुमच्यासारखे भेटलेले आहेत कार्यकर्ते जे गणपतीला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन समाजसेवा करतात आणि अशा प्रकारे असाच सण येत राहो आणि असंच आपला गणपतीची सेवा होत राहो. आंबोलीसारख्या ठिकाणी, आपला निसर्गमय ठिकाणी आपण तिथे राहतो, जमा होतो. या सुंदर वातावरणात आम्ही आणि हे अतिशय सुंदर असं वातावरण आहे, स्वर्गात आल्यासारखं वाटतंय आम्हाला आणि आम्ही आमचे तुमचे खूप आभारी आहोत तुमचा सहवास लाभल्याबद्दल. 7 दिवस अशीच सहवास लाभून दे.
आणि दरवर्षी तुम्ही असे
अशीच तुमचं सहकार्य आम्हाला लाभू दे, हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
धन्यवाद. पटापट कापा. कापून नाही.
अरे मच्छी घेतो मध्ये.
चला, आज गणपती संपला, आता मच्छी घ्यायला चला. पापलेट घेतलेले आहे बघा. स्टँड भरलंय आता, सगळे घरी जाण्याच्या तयारी. आणि आपले तात्या बघा वाडीत चाललेत आता. तात्या चाललंय मुंबईत?
हो, चाललंय चाललंय.
हा, चल भेटूया आपण.